नमस्कार, मी मनाली देवरे. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. नाशिकहून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाढोली गावात आज आपण आलेलो आहोत. महाले कुटुंबियातील अंकुश महाले यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. प्रसिद्ध प्रती केदारनाथ मंदिराजवळ असणारे वाढोली गाव हे डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. येथे महाले कुटुंबियांची शेती देखील आहे. तेथे ते विविध प्रयोग करीत असतात. त्याचबरोबर महाले सर हे गोपालक व गोवंशप्रेमी देखील आहेत. आज त्यांच्याकडे तब्बल चाळीस ते बेचाळीस गायी आहेत. त्यामुळे गोवंश संवर्धनाबाबतही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण अंकुश महालेजींशीच आता संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मला आपल्या शेतीविषयी आणि गावाविषयी जाणून घ्यायला आवडेल.
हो, नक्कीच. आता आमची शेती पहिल्यापासून आमच्याकडे जास्त करून भात असायचं, <clears throat> परंतु आता पूर्ण बागायती शेती झालेली आहे आणि सगळे प्रकारचे वाण घेतले जातात आमच्या शेतीवर. आणि जास्त करून आमच्या शेतीला गाई, आमच्या डांगी गावठी गाई असल्यामुळे जास्त करून आमच्या शेतीला शेणखत जास्त मिळतं. ह्या शेणाच्या भरोश्यावर चांगल्यापैकी शेती पिकते आमची. आणि आमच्या गावातलं जर म्हणलं तर आमचा गाव म्हणजे खरोखर गोपालकच येईल होते पूर्वीचे. असे बी आज राजस्थानचे नामोळीवाले सांगतात की हा वाढोली गाव जो आहे हा केवळ गाईवालेच इथे वास्तव्य पहिले करत होते आणि तिथून लोकसंख्या वाढत गेली. आणि आमच्या गावचं सर्वात मोठं देवस्थान म्हणजे आमचं भैरवनाथ मंदिर. तर ते हे पुरातन मंदिर आहे. अगदी असं माळरानावर देवाने स्थान घेतलेलं आहे. इतके सुंदर वातावरणामध्ये देव बसलेला आहे तिथे. देवाला असं वाटलं की आम्ही आमचं देवाला असं वाटले की मला लोकांना जर देवाकडे नाही येता आलं तरी खालून जरी नुसतं वरती बघितलं तरी देवाचं दर्शन होईल, अशा ठिकाणी जाऊन आमचा भैरवनाथ बसलेला आहे. आणि दरवर्षी यात्रा पण भरते चैत्र पौर्णिमेला.
आम्ही इथे बघितलं की आपल्याकडे जवळजवळ चाळीस ते बेचाळीस गायी आहेत. तर नक्की संवर्धन म्हणजे, गायींचं संवर्धन म्हणजे एक्झॅक्टली काय करतात?
गाई पाळणं आजच्या युगामध्ये खूपच कठीण आहे, परंतु आम्हाला आमच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या पालनपोषण करतो. आणि गाईचा सांभाळ कसा करायचा हा म्हणजे सर्वात प्रथम आहे. गाईला चारा खूप पाहि चांगल्यापैकी पाहिजे, त्याचं चारणी चांगली पाहिजे आणि त्यांचं व्यवस्थापन, पाणी, चारा, गोठा, बैठक ह्या गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजे. त्या आम्ही पूर्णपणे गाईला देतोय. चांगलं संवर्धन त्यांचं केलेलं आहे आम्ही.
संवर्धनाच्या कामात आपल्या कुटुंबियांचा नेहमीच उल्लेख केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या घरामध्ये पहिल्यापासून एकदम जुन्या पद्धती, जुन्या परंपरेच्या गायी आहे. आणि आजोबा होते तेव्हा गाई होत्या, पंजोबा होते तेव्हा होत्या, वडील होते, वडील आमचे एकटे होते तरी होत्या. त्याच्यानंतर आम्ही चार भावंड. आमच्या वडिलांनी आम्हा वडिलांनी आम्हाला एकच सांगितलं, गायी असल्या तर आपली शेती पण चांगली होते आणि घरात पण चांगली सुखसमृद्धी असते.
आणि सर्वांनीच मग हेळून मिळून आम्ही करत असतो. एकत्र कुटुंबाचं एकवीस.
सर, अ, सामान्य जनतेला समजेल असं देशी आणि विदेशी या दोन गायींमध्ये काय फरक आहे?
देशी आपली भारतीय गोवंशाची गाय आता आपल्या भारतामध्ये भरपूर जाती होत्या आणि आता भरपूर कमी झाल्या, परंतु चाळीस बेचाळीस चाळीस पंचेचाळीस जाती आहेत अजून. तर आपली खिल्लारी गाय ही आपली देशी आहे, डांगी आहे आमची गावठी गाय ही पण देशी आहे, गिर गाय, साहिवाल, देवणी, लाल कंधारी, लाल सिंधी सिंधी.
पावसाळ्यात तुम्ही सर्व गोपालक अ, गायींना घेऊन डोंगरावर जातात, तो थरारक अनुभव असतो तुमचा खूपच, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आम्ही घरी चारा कमी पडतो रोज रोज त्या रानामध्ये चारून चारून, आणि मग गाईंना चारा कमी पडला की आम्हाला असं वाटतं पाऊस कधी उघडेल, पाऊस कधी उघडेल. जर एक दिवस पहिले उघडला आणि आमचं मग ठराव होतो की चला आज वरती गाईंना घेऊन जायचं आपल्याला चारण्यासाठी, तर मग वरती गेल्यानंतर चारा असतो, परंतु जर गेल्या गेल्या जर पुन्हा पाऊस जर आला तर तो पाऊस इतका भयंकर असतो, कारण पावसाळाच असतो, पूर्ण मुसळधार पाऊस असतो. आणि गेल्याच्या नंतर अंजनी माता डोंगर आहे, आमच्या गावचे डोंगर आहे इकडे खाली, तर गेल्या गेल्या जरी पाऊस चालू झाला तरी आम्हाला तिथं जावास राहावंच लागतं, कारण चार तास तर त्या डोंगरावर जायला लागतं आम्हाला गायींना घेऊन, आणि लगेच रिटर्न तर काही होता येत नाही आम्हाला. मग किती पाऊस असो, विजा असो, रात्रभर वाघाच्या बिबट्यांची खूपच भीती असते, तरी पण आम्ही सहन करतो, राहतो. तो किती. आणि आमच्या पांघऱ्या फक्त एक घोंगडी असते, मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा खूप खूप म्हणजे खूप काय त्या आता त्या गोष्टीचं सांगायला गेलं तर आम्हालाच की आम्ही किती सहन करतो ह्या गोष्टी, आम्हाला असं कसं तरी होतं पुन्हा.
आपल्या गावाजवळच प्रति केदारनाथ मंदिर आहे, आमच्या प्रेक्षकांना त्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हा, आणि खूप मस्त सुंदर मंदिर आहे प्रति केदारनाथ, आणि एकदम डोंगराच्या पायथ्याला देवाने स्थान घेतलं तिथे. आणि इतकं पावसाळ्यामध्ये तर डोळ्याचे पार न फेडणारा क्षण असतो तो, धबधबे, ती जंगलाची रानाची हिरवळ इतकी सुंदर अतिशय. आणि आमची गोमाता त्या डोंगराला चरताना आणि चरता चरता आम्हाला असा अनुभव येतो की भगवंताने आम्हाला किती भाग्याचा जन्म दिला, आम्ही गोपालन करतोय ते बी ह्या जंगलात केदारनाथ मंदिरच्या पाठीमागं एक भोलेनाथाचा आम्हाला एक आशीर्वाद मिळाल्यासारखं आम्हाला वाटतं. इतकं सुंदर वातावरण, इतकं मजेत, अतिशय छान वाटतं आम्हाला पण.
तर मग मंडळी, आपण आज वाढोली गावात आलो. आपल्याला अंकुश महाले यांनी त्यांच्या शेतीविषयी, त्यांच्या गावाविषयी आणि गोसंवर्धनाविषयी जी काही माहिती दिली ती इंडिया दर्पणच्या वाचकांसाठी नक्कीच उपयोगी ठरेल. तर आपण असेच विषय घेऊन पुन्हा भेटत जाऊ. धन्यवाद.